विजय वाघे विरुद्ध पैलवान दयानंद घोगरे. विजय वाघे हा रेड कास्टूमचा आहे, परांड्याचा पैलवान आहे, विरुद्ध दयानंद घोगरे हे ब्ल्यू कॉस्ट्यूमचे. हे दोन्ही पैलवान परांडा विरुद्ध परांडा, पण कुस्तीत कुस्ती दोस्तीत दोस्ती ही अशी कुस्ती. विना शूज विना बूट घालून तुम्ही मॅटवरती येऊ नका, कारण तुमचा गट हा फार मोठा आहे. 86 किलो म्हणजे तुमच्याकडे युनिफॉर्म असणं गरजेचं आहे. हे जिल्ह्यापुरतं तुम्हाला साथ मिळेल, तुम्हाला सहकार्य मिळेल, पण उद्याच्या अहिल्यानगरमध्ये तुम्हाला स्पर्धेतून बाद केलं जाईल. तुम्हाला शिकारीला युद्धाला जायचं आहे म्हणजे सर्व शस्त्रसाठा सोबत पाहिजे. कुस्ती 86 किलो वजन गटातली प्रारंभ झालेली आहे. दोघांसाठी जोरदार एकदा टाळ्या वाजवा सर्वांनी. शबाश. ब्ल्यूनं ॲग्रेसिव्ह भूमिका, ॲग्रेसिव्ह मोडमध्ये कुस्तीला प्रारंभ केलेला आहे. दयानंद घोगरे ब्ल्यू आहे आणि विजय वाघे रेड आहे. अशी कुस्ती सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आणि धाराशिव जिल्हा कुस्तीगीर संघ यांच्या संयुक्त विद्यमाने परांडा तालुक्यामध्ये वाकडी गावात धाराशिव जिल्ह्याची निवड चाचणी आज पहिला दिवस. दोन्ही पैलवान परांड्याचे आणि प्रत्येक पैलवानची सुंदर अशी भोजनाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. हे नेटकं नियोजन अरविंद बाप्पा रगडे युवा नेते यांच्या माध्यमातून फार मोठं नियोजन केलेलं आहे. शबाश. परत ब्ल्यून गुणाची कमाई केलेली आहे. एकूण गुणाची आघाडी झालेली आहे 0-4. लालचे 0, ब्ल्यूचे 4 असा गुणफलक झालेला आहे. पहिला राऊंड सुरू आहे.
हे पहा, धाराशिव जिल्ह्याच्या कान्याकोपऱ्यातून पैलवान कुस्तीचे चाहते आज आपल्या गावात आल्या. गावकऱ्यांच्या सहकार्यानं अरविंद बाप्पा रगडे कुणीतरी पुढं व्हावं लागतं, मग त्या नौकेला कुणीतरी नावाळी झाल्यावर नौका पुढं जात असते सर. त्या नावाड्याच्या हातात नौका दिली आहे, पण आपली सर्वांची जबाबदारी. आज आपल्या गावात पाहुणे आल्यात. 1987ला एकदा महाराष्ट्राची धाराशिव जिल्ह्याची निवड चाचणी या वाकडीला मिळाली होती. आज 37 वर्ष झाली त्या गोष्टीला. जी त्या काळातली कार्यकर्ते मंडळी होती ती माणसं आज नाहीत, त्यांची नातवं काम करतात. कैलासवासी सोपान तात्या उकिरडे, कैलासवासी बाबासाहेब पवार, कैलासवासी बाबासाहेब जाधव, सर्वांनी सहकार्य करायचं. पैलवान म्हणजे ब्रह्मचारी आणि ब्रह्मचारी म्हणजे हनुमंताचा एक भाग आहे. त्यामुळं अतिथी देवो भव. आपल्या गावात आलेल्या पाहुण्यांचा मान सन्मान राखणं आपलं आदराचं कर्तव्य आहे. खरं तर मला असं वाटतं, मी 2 दिवस माईक हातात घेऊनही जरा वरबाप वरमाईच्या भूमिकेत कधीतरी झाल्यावर कसं असतं ती बघायची वेळ आली आहे. आलेल्या पाहुण्यांना काही कमी पडू देणार नाही आम्ही गावकरी, त्यांनी सहकार्य करा. पैलवानाला जे आवडीचे भोजनाच्या व्यवस्था असतात तशा पद्धतीचा जेवणाचे वेगवेगळे मेनू बनवले जाणार आहेत. सर्वांनी सहकार्य करा. संपलेल्या कुस्तीमध्ये दया.